कळगाव येथील अपघातग्रस्त कुटुंबाला सावरण्यासाठी रयत प्रतिष्ठानकडून अन्नदान साहित्यासह मदत. उमरी रेल्वे स्टेशन तालुक्यातील कळगाव येथील साहेबराव गंगाधर नरवाडे अतिशय प्रतिकूल परिस्थितीत रोज मजुरी करून उदरनिर्वाह चालवत असताना आई, पत्नी, दोन मुलींसोबत आपल्या सुखी परिवारात स्वतः पत्नीसह मुलीसह दीपावली वेळेत मुदखेड उमरी रोडवरून दुचाकीवरून दोन नोव्हेंबर रोजी प्रवास करत असताना समोरून भरधाव वेगानं आलेल्या दुचाकीनं दिलेल्या धडकेत साहेबराव नरवाडे जागीच मृत्यू झाला. पत्नीचा पाय फ्रॅक्चर झाला तर मुलगी जखमी झाल्याची घटना घडली. अपघातात कुटुंब प्रमुखाच्या मृत्यूनंतर अपघातग्रस्त परिवारही उघड्यावर आला असल्यानं आपण कल्पनाही करू शकत नाही अशा परिस्थितीचा सामना करत असल्याचं वृत्तपत्रात बातमी प्रसिद्ध झाली होती. रयत प्रतिष्ठानकडून सोशल मीडियावरील ग्रुपवर मदतीच्या आवाहनाला दानशूर दात्यांनी दिलेल्या प्रतिसादातून या कुटुंबासाठी आर्थिक मदतीसह अन्नदान, किराणा साहित्य गरजेनुसार घरपोच मदत करत सामाजिक बांधिलकी जोपासली. या घटनेनंतर अनेक दानशूर कुटुंब व्यक्तींनीही कुटुंबाला सावरण्यासाठी मदतीचे हात पुढे आले असल्याची कुटुंबासह गावकऱ्यांकडून माहिती मिळाली. यावेळी रयत प्रतिष्ठान अध्यक्ष सटवाजी पवार जवळगावकर, वीरशैव शिवा संघटना नांदेड जिल्हा उपाध्यक्ष सविता ताई, प्रतिनिधी नांदेड हदगाव भगवान कदम.